नमस्कार, गुरुधर्म न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाच्या युवक काँग्रेसच्या लोगोचे अनावरण आदरणीय प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब व युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख यांच्या हस्ते लातूर युवक जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष भरतजी सूर्यवंशी यांच्या गाडीवर स्टिकर लावून करण्यात आले. यावेळी युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख यांनी युवक संघटनेतर्फे 1 लाख युवक पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या खासगी गाडीवर स्टिकर लावणार असल्याचे सांगितले. पक्षाला मिळालेल्या नवीन तुतारी या चिन्हांचा प्रचार आणि प्रसार कार्यकर्ते आणि पवार साहेबांच्या विचारांचे लोक यांच्या दोन चाकी व चार चाकी वाहनांना लावून करणार असल्याचे सांगितले. यावेळी लातूर जिल्हाध्यक्ष संजयजी सेटे, कार्याध्यक्ष रशीदजी शेख, बापूसाहेबजी पाटील व युवक प्रदेश उपाध्यक्ष निशांतजी वाघमारे, संत शिरोमणी साखर कारखान्याचे संचालक रामजी श्यामजी भोसले आणि औसा युवक तालुका अध्यक्ष बाळासाहेब जाधव, कार्याध्यक्ष वसीम बोपले, आत्माराम साळुंके, यशवंत भोसले, अशोक गरड, राम सूर्यवंशी इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. विनोद कदम, गुरुधर्म न्यूज, औसा.